दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मोठ्या गोंधळानंतर अखेर nashik मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या स्मॉल फायनान्स बँकेला मंजुरी मिळाली. आवाजी मतदानानंतर अध्यक्ष हेमंत धात्रक यांनी प्रस्ताव मंजूर झाल्याची घोषणा केली. तथापि संचालक गजानन शेलार यांनी प्रतिसभा घेऊन हा विषय मंजूर झाल्यास नसल्याचा दावा केलाय. गोरगरीब आणि मध्यमवर्गीय व्यापाऱ्यांना सहजपणे अर्थसहाय्य उपलब्ध व्हावे या उद्देशाने तब्बल पासष्ट वर्षांपूर्वी nashik मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेची स्थापना झाली होती. दादासाहेब पोतनीस, वैशंपायन आणि औरंगाबादकर यांच्या प्रयत्नांमुळे आज नामकोचे वटवृक्षात रूपांतर झाले. शनिवारी वीस सप्टेंबर रोजी संस्थेच्या मुख्य प्रशासकीय कार्यालयाच्या आवारात बँकेची पासष्टवी सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सर्व विषय मंजूर झाल्यानंतर स्मॉल फायनान्स बँकेचा प्रस्ताव बहुमताने मंजूर झाल्याचं अध्यक्ष हेमंत धात्रक यांनी सभागृहात जाहीर केले. सुमारे दोन लाख सभासद असलेल्या नामको बँकेच्या सभासदांना यावेळी पंधरा टक्के लाभांश जाहीर करण्यात आला. महाराष्ट्रातील तसेच महाराष्ट्राबाहेरील सहकारी बँकांचे नामकोत विलगीकरण करण्यास एकमताने मंजुरी देण्यात आली. थकबाकी वसुलीसाठी एक रकमी परतफेड योजनेला मान्यता देण्यात आली. या सभेत संचालक आणि त्यांच्या नातेवाईकांना दिलेल्या कर्जाची तसेच अहवाल खर्चातील जागा खर्चाची नोंद घेण्यात आली. किरकोळ विरोध वगळता फायनान्स बँकेच्या प्रस्तावापर्यंत सर्व विषय मंजूर झाले. या सर्वसाधारण सभेला उपाध्यक्ष सुभाष नहार, वसंत गीते, विजय साने, सोनलाल भंडारी, शीतल भट, गणेश गीते, रंजन ठाकरे, तानाजी जायभावे, आकाश छाजेड, नरेंद्र पवार, प्रकाश डायमा, भानुदास चौधरी यांच्यासह इतर संचालक, सभासद आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजय बागुल, दक्ष न्यूज, nashik.